आजच्या काळात चुकीच्या खाण्याच्या सवयी आणि वाईट जीवनशैलीमुळे मधुमेह म्हणजेच diabetes हा एक सामान्य आजार बनलाय. मधुमेहामध्ये स्वादुपिंड इन्सुलिन तयार करणं थांबवतं आणि रक्तातील साखरेची पातळी वाढू लागते. जर मधुमेह नियंत्रित केला गेला नाही तर इतर अनेक आजार आपल्याला होऊ शकतात. तर उडीद डाळीमध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि लोह यासारखे घटक मुबलक प्रमाणात असतात. उडीद डाळ खाणं हे आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. डायबिटीसच्या रुग्णांसाठी डाळीचं सेवन हे खूप फायदेशीर आहे. डाळीमध्ये फायबर, प्रथिनं ही जास्त असतात आणि त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा कमी असतो, जो रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करायला मदत करतो. आता डायबिटीसच्या रुग्णांसाठी डाळीचं सेवन हे खूप फायदेशीर आहे, कारण की या डाळींमध्ये फायबर, प्रथिनं ही जास्त असतात. त्याचबरोबर GI हा कमी असतो, जो रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करायला मदत करत असतो. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला मधुमेहाच्या रुग्णांसाठी उडदाची डाळ ही किती फायदेशीर असू शकते हे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मधुमेही रुग्णांसाठी काळी उडद डाळ ही कशी फायदेशीर आहे, तर काळ्या हरभऱ्याच्या ग्लायसेमिक इंडेक्स हा कमी असतो, जसं मी सांगितलं. तर उडद डाळीचा ग्लायसेमिक इंडेक्स हा देखील कमी असतो, म्हणजेच रक्तप्रवाहात हळूहळू यामुळे ग्लुकोज सोडलं जातं. कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ रक्तातील साखरेची पातळी ही कंट्रोल करते. फायबरचं प्रमाण जास्त हे उडद डाळीमध्ये भरपूर प्रमाणात असतं, जे पचनक्रिया मंदावतं आणि रक्तातील साखर कंट्रोल करायला मदत करतं. प्रथिनांचा उत्तम स्रोत हा उडीद डाळीमध्ये असतो, जी उडद डाळ खाल्ल्याने स्नायू आणि चयापचयन आरोग्य निरोगी राहायला मदत होते, जे मधुमेही रुग्णांसाठी खूप फायदेशीर ठरते. पोषक तत्वांचा खजिना आहे उडद डाळ. तर यामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि इतर अनेक प्रकारची जीवनसत्व जी आपल्याला फायदेशीर आहेत. विशेषतः मॅग्नेशियम इन्सुलिनच्या प्रकाशनात आणि कार्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो, जे मधुमेहांच्या रुग्णासाठी अत्यंत फायदेशीर आहे. वजन नियंत्रणात देखील राहतं, म्हणजे यामध्ये प्रथिनं आणि फायबरचं प्रमाण जास्त असल्याने वजन नियंत्रित करायला ही डाळ आपल्याला मदत करते. आता आपण याच्या पुढे जाऊन काय करायला हवं, तर मधुमेहाचा धोका यामुळे कमी होऊ शकतो. रोज जर ही डाळ आपण खाल्ली तर शरीरातील ऊर्जा पातळी टिकून राहते आणि पचन संस्थाही निरोगी होते. तुमच्या आहारात या डाळीचा तुम्ही नक्की समावेश करा. पण या सर्व डाळी वापरताना जर तुम्हाला त्रास होत असेल किंवा अंगावर पुरळ येत असेल, काही समस्या असतील तर डॉक्टरांचा सल्ला तुम्ही घ्यायला हवा. आता ही काळी उडद डाळ कशी खायची, तर 8 ते 9 तास भिजवलेली ही डाळ सहज आपल्याला पचते. आपल्या आहारामध्ये याचा आपण समावेश करू शकतो आणि ही डाळ आपण भिजवून खाऊ शकतो. किंवा उडीद डाळीची खिचडी चविष्ट आणि पौष्टिकही असते. खिचडीसोबतच तुम्ही दुसऱ्याही रेसिपीज ट्राय करू शकता. उडद डाळ हा एक अतिशय जड आहार मानला जातो. प्रथिन आणि फायबर तर त्यामध्ये असतंच, मात्र खिचडी जर आपण केली तर त्यात कमीत कमी मसाले, मिरच्या, तेल आपण वापरावं. या डाळीची आपण कढी करू शकतो. ही कढी देखील मधुमेहाच्या रुग्णांसाठी अत्यंत फायदेशीर आहे.
हे बनवण्यासाठी उडदाची डाळ, दही आणि इतर मसाल्यांसोबत आपण काही पदार्थ वापरू शकतो. त्यानंतर उडद डाळ पराठा. मधुमेहाच्या रुग्णांसाठी काळी उडद डाळ पराठा हा देखील एक चांगला ऑप्शन आहे. उडद डाळ उकळल्यानंतर त्यात मेथीची पानं, मीठ, मिरपूड घालून स्टफिंग तयार करा. पराठ्यात कमीत कमी तेल वापरा, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचं या डाळीचा डोसा. तर काळी उडदाची डाळ पारंपरिक दक्षिण भारतातील एक पदार्थ आहे. याचा तुम्ही डोसा किंवा इडली देखील बनवू शकता, जी खायला देखील अत्यंत सोपी आणि पचायला देखील खूप चांगली आहे. त्यामुळे हे सगळे पर्याय आहेत ते तुम्ही वापरून पहा आणि तुमचा मधुमेह कंट्रोलमध्ये कसा येईल याची तुम्ही काळजी घ्या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.